राजुरी गावातील गणेश डेअरीच्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही केलेल्या आरोपांचा एक मेसेज सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. नक्की त्या मेसेजमध्ये काय आरोप आहेत, नक्की याचा खुलासा कराल? नक्की तुमचं म्हणणं काय आहे की हा मेसेज फक्त मतदारांची दिशाभूल करण्यासाठीचा आहे?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर दिशाभूल करण्याचा काही प्रश्न नाही आहे, कारण मी काही उमेदवार नाही का मला सत्ता स्थापन करायची, मला कुठं मेजॉरिटी आणायचा असा काही विषय नाही. ह्या संस्थेत इथून पाठी जो काही कारभार झाला आहे त्या कारभारावरती जो मी काही त्याच्यावर प्रश्न उत्तरं केलेली आहेत, प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्या अनुषंगाने आज जी पंचवार्षिक निवडणूक होणार आहे त्या संचालक मंडळांनी बुवा भविष्यात ह्या कारभाराचा विचार करावा आणि त्याच्यावरती जी काही चुका झालेल्या आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न करावा, ह्या अनुषंगाने मी माझे प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामुळं काय मला अशी कोणाची दिशाभूल करायची किंवा काय असा काही प्रश्न येत नाही त्यामध्ये.
तुमचा पहिला आरोप असा आहे की डेअरीचं संकलन हे पस्तीस हजार लिटर होतं, परंतु ते आता सतरा हजार लिटरवरती आलं, याबद्दल काय सांगाल?
दरम्यानच्या काळामध्ये दोन हजार पंधरा सोळा साली ज्यावेळेस आपला चिलिंग प्लॅन्ट उभा राहिला, त्याच्यानंतर प्रोसेसिंग प्लॅन्टमध्ये संस्था उभारली गेली, त्यावेळेसला संस्थेचं दूध सदोतीस हजार लिटरपर्यंत पोचलं होतं. त्याच काळामध्ये दिल्लीला गावाच्या गावच्या डेअरीला दिल्लीतील पंतप्रधानांच्या हस्ते उत्कृष्ट डेअरी व्यवसायातील पुरस्कार भेटला गेला आणि त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये जो प्लॅन्ट उभारला गेला त्या प्लॅन्टच्या याच्यामध्ये ज्या थोड्याफार गडबडी होत गेल्या, त्याच्यानंतर दूध संकलन कमी होत गेलं. संकलन कमी होण्याचं मेन कारण असं झालं का राजुरी, आळा आणि बेल्ला ह्या तिन्ही गावांच्या मध्यावरती असणारी ही गणेश दूध संस्था, ह्या गणेश दूध संस्थेचा त्या काळी चांगला नावलौकिक असा होता. त्यावेळेस बाहेरील दूध उत्पादक जे होते ते दूध घालण्यासाठी राजुरीला यायचे, कारण त्यावेळेस असं होतं का बाहेरील गावांपेक्षा राजुरीला एक ते पन्नास पैसे एक रुपये काही काही न होईना रेट जास्त असायचा. दरम्यानच्या काळामध्ये काय झालं, एक सतरा अठरा साली जे दूध उत्पादक माझ्या म्हणजे परफेक्ट त्या आकड्याची माहिती नाही, पण तरी एक आठ ते नऊ हजार लिटर दूध संकलन हे बाहेरील गावचं राजुरी गावासाठी येत होतं. तर त्यावेळेसला राजुरी गावच्या जडणघडणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा ह्या बाहेरील दूध उत्पादकांचा होता का त्या दूध उत्पादकांनी राजुरी दूध आणून घातल्याच्या नंतर त्या दुधापाठी संस्थेला भरपूर प्रमाणात फायदा असा व्हायचा का त्यांची शेअर्स अनामतसुद्धा संस्था कापायची, दूध खरेदी कमिशनसुद्धा कापत होती. आणि गावातील सभासदांचं कसं व्हायचं, शेअर्स अनामत कापली त्यांची का त्यांचा शेअर्स वाढला जायचा, पर्यंत त्यांना डिव्हिडंड द्यावा लागायचा. दूध खरेदी कमिशन हे सर्व सभासदांचं कापलं जायचं, गवळ्यांचं कापलं जायचं. पण बाहेरील उत्पादकांचा हा पन्नास पैशाचा हा फायदा होता पहिला, आणि अंतर्गत त्या दुधापाठी संस्थेला जो फायदा होता तो वेगळा होता. पर्यायाने काय झालं, गणेश दूध संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळेसला संचालक मंडळाला दीड रुपये बोनस द्यायची वेळ आली. म्हणजे प्रॉफिट जे झालं किंवा संस्थेत जो कारभार झाला, प्लॅन्ट उभारला गेला, त्या वर्षी एक सतरा साली संस्थेला दीड रुपया बोनस द्यायची, एक रुपया हा एक रुपयाच बोनस द्यायची वेळ आली. त्यावेळेसला एक रुपया द्यायचा बोनस वेळ आल्यावरती संस्थेने काय केलं, राजुरी गावातील दूध उत्पादकांना पन्नास पैसे प्रोत्साहनपद आणि पन्नास पैसे बोनस अशा सो एक रुपया बोनस ना अशी काहीतरी हे केलं त्यांनी. हा एक रुपया प्रोत्साहनपद आणि पन्नास पैसे बोनस असं केलं, म्हणजे दीड रुपया बोनस दिला. आणि बाहेरील दूध उत्पादक जे होते त्यांना फक्त पन्नास पैसे बोनस जो होता तो दिला गेला. त्यावेळेसला त्या सभासदांच्या खरंच अक्षरशः डोळ्यातील पाणी वाहत होतं. आम्ही त्यावेळेस दूध घालत होतो, आम्हाला सगळं दिसत होतं. त्या सभासदांवरती फार मोठ्या प्रमाणावरती अन्याय झाला. पर्यायाने काय झालं, त्या दूध उत्पादकांची सुद्धा गळचिपी झाल्यासारखं झालं. जर संस्थेत आमचे पन्नास पैसे कापले जातात ते, आमचं दूध खरेदी कमिशन घेतलं जातं ते, आणि आम्ही दूध तुमच्या संस्थेत आणून घालतोय तरी आम्हाला बाहेरील त्यांचं ट्रान्सपोर्ट फार मोठ्या प्रमाणावर लांबून येत होतं. राजुरी, गुंजवाडी, बेल्हा, आमच्या इकडं वरती धावडेमाळा, बोरी ह्या शिवारातून दूध येत होती. पर्यायाने ते दूध संकलन ह्या कारणाने बऱ्यापैकी कमी झालं त्यावेळेसला. बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा फार अल्पमतात कमी आलं, एक हजार दोन हजार लिटरवरती संकलन बाहेरचं राहिलं फक्त. आणि ते संकलन कमी झाल्यावरती काय झालं, ते संकलन बाहेर गेलं. पर्यायाने सभासदांना बी ह्या संस्थेचा जो पुढील कारभार चालत गेला त्यातून पळवाटा निघत गेल्या आणि पळवाटा निघत गेल्यामुळे ह्या संचालकांची मनमानी कारभार ह्या गोष्टी, मग इथलं बी संकलन बाहेर जायला लागलं. कारण ह्या संग इथल्या स्थानिक गवळ्यांना पर्याय भेटत गेले, ह्या संस्थेपेक्षा परत रेट वाढवा भेटायला लागले, म्हणून हे बी संकलन परत पांगत गेलं. याला जबाबदार हे संचालक मंडळ.
विद्यमान संचालक बॉडीने जो पन्नास हजार लिटरचा पन्नास हजार लिटर क्षमतेचा जो प्लांट उभारलाय, प्रोसेसिंग प्लांट, पण तो प्लांट सभासदांची दिशाभूल करून उभारलाय असं तुमचं म्हणणं आहे?
त्या संदर्भामध्ये मॅडम वार्षिक सर्वसाधारण सभा आमची जी झाली, त्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळेसला सोळा सत्ता पंधरा सोळाला वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. त्या सभेमध्ये आम्हाला विद्यमान जे सचिव होते त्या सचिवांनी आज सांगितलं होतं, आपल्याला एक तीन साडेतीन कोटीपर्यंतचा प्लॅन्ट बांधायचा आहे. आपला जो प्लॅन्ट होणार आहे याला आपल्याकडे तीन कोटी रुपये भाग भांडवल तयार आहे, आपल्याला एक पन्नास लाख रुपये कर्ज काढावं लागेल. त्या कर्जासाठी आपली वार्षिक एजीएमनी परमिशन दिली. त्यावेळेसला वार्षिक एजीएमनी परमिशन दिल्यावरती संचालक मंडळाने त्यावेळेसला काय केलं, चुकीच्या पद्धतीने प्रोसिडिंग लिहिलं गेलं आणि त्यांनी त्यावेळेसचा जो प्लॅन्टची आवाच्या ढवेव किंमत फुगून त्यांनी ते कर्ज काढलं गेलं. त्यावेळेसला सभासदांना त्यावेळेसला तिथं सांगितलं नाही का आपण आठ कोटी कर्ज काढणार आहे, दहा कोटी कर्ज काढणार आहे. त्यांनी पर्यायाने आमच्या लक्षात असं आलं का दुसऱ्या वर्षी जो अहवाल वाचण्यात आला त्याच्यामध्ये पान क्रमांक एकतीस तीन दोन हजार सतराचा अहवाल आहे, सोळा सतराचा, त्याच्यावरती पान क्रमांक सतरावरती कन्सल्टन्सी दिसली आम्हाला. त्यावेळेसला आम्ही त्यांची चर्चा केली. हा प्रोसिडिंगला त्याच्याबद्दलचा विषय आहे, हा तुम्ही झूम करून बघू शकता का त्याच्यावरती ही जी एकोणसत्तर लाख रुपये कन्सल्टन्सी ही कशाची आहे. तर त्यावेळेसला सचिवांनी जे उत्तर दिलं ते उत्तर होतं का आपण प्लॅन्ट व मशिनरी किंवा प्लॅन्ट बांधण्यासाठी आपण आठ कोटी ऐंशी लाख रुपये कर्ज मंजूर केलेला आहे, त्याचा हा पुरावा. हे प्रोसिडिंग संस्थेचं, संस्थेच्या सही शिक्क्यानिशी प्रोसिडिंग आहे. हा संस्थेचा इथं शिक्का आहे आणि हे संस्थेचं प्रोसिडिंग आहे. त्यावेळेसला सांगितलं का आपल्याला तीन टक्के प्लॅन्ट प्रो म्हणजे मंजुरीसाठी आणि तीन टक्के सबसिडीसाठी. तर त्यावेळेसला संचालक मंडळाने असं सांगितलं आपल्याला आपला प्लॅन्ट साडेतीन कोटीतच बांधून होणार आहे, पण आपल्याला जे वाढीव समजा आपण पाच सहा सात कोटीचं जे कर्ज काढले आता आपल्या पन्नास टक्के सबसिडी भेटणार आहे. पन्नास टक्के सबसिडी भेटणार आहे म्हटल्यावरती सभासदांना काय वाटलं का जर पन्नास टक्के सबसिडी भेटली, साडेतीन चार कोटी रुपये सबसिडी जर भेटली तर आपला प्लॅन्ट हा फ्रीमध्ये होऊन जाईल. म्हणून सभासदांनी त्यावेळेसला त्यांना मंजुरी दिली. हा विषय आहे दोन हजार एकतीस तीन दोन हजार सतरा अखेरच्या कर्ज मंजुरीच्या प्रकरणाचा. त्यावेळेसला त्यांनी ते पैसे दिले, कर्ज काढलं, कर्ज काढल्याच्या नंतर मंजुरी झाली आणि त्याच्यानंतरच्या दुसऱ्या वार्षिक मिटिंगला सन दोन हजार म्हणजे आता तुम्हाला सांगतो त्यावेळेचा विषय, त्यांनी एकोणपन्नास म्हणजे ते तीन टक्के आणि हे तीन टक्के असं सांगितलं गेलं, पण अहवालात जसं दाखवलंय ना तसं सहा टक्के ही कन्सल्टन्सी कर्ज मंजूर म्हणजे सबसिडीसाठी आहे आणि तीन टक्क्याचा जो विषय आहे तो फक्त बँकेतून कर्ज मंजुरीचा आहे. हा आम्हाला प्रोसिडिंगला जसं म्हणजे वार्षिकचा जो त्यांचा हे दिलं आहे आम्हाला त्याच्यावरती आहे. आणि त्यांनी ते सत्तर लाख रुपये अहवालामधनं घेतले. दोन हजार सोळा सतराच्या अहवालातून एकोणसत्तर दिसतात ते म्हणजे चव्वेचाळीस आपला अहवाल आपला. त्याच्यानंतर पंचेचाळीसाव्या अहवालामध्ये डायरेक्ट एकोणसत्तर लाख सत्याऐंशी हजार एक्कावन्न रुपये ही प्रोसेसिंग फी आणि कन्सल्टन्सी डायरेक्ट गायब झाली. आम्ही त्यांना विचारलं ती गेली कुठं? त्यावेळेसला संचालक मंडळाला विचारलं कन्सल्टन्सी गेली कुठं, कारण तोपर्यंत आपल्या सबसिडी भेटली नव्हती आणि सगळ्यात महत्त्वाचं का कर्ज मंजूर करण्यासाठी कन्सल्टन्सी द्यावं लागली संस्थेला, हा महत्त्वाचा विषय झाला त्यावेळेसला. कन्सल्टन्सी त्यांनी गायब केली. गायब केल्याच्या नंतर ते एकोणपन्नास लाख ऐंशी हजार रुपये आणि हे वीस लाख सात हजार एक्कावन्न रुपये हे संस्थेचं जी एल. हे बघा तुम्ही वाचा, consultancy Canara bank loan charges transfer voucher प्रमाणे प्रमाणे कन्सल्टन्सी आणि प्रोसेसिंग फी ही वीस लाख सात हजार एक्कावन्न रुपये आणि चिलिंग प्लॅन्ट व मशिनरी ट्रान्सफर व्हाउचरप्रमाणे प्लॅन्ट व मशिनरी एकोणपन्नास लाख ऐंशी हजार. म्हणजे सभासदांनी लक्षात घेतलं पाहिजे, मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे, जर एकोणपन्नास लाख आणि हे हे पैसे आपले प्लॅन्ट मशिनरीमध्ये यांनी डायरेक्ट गायब केले, जर कन्सल्टन्सी एखाद्याला दिली त्यांनी तर समजा मी म्हणतो आज ना उद्या काही होऊ शकतं त्या गोष्टीचं, पण यांचा कारभार स्वच्छ होता, तर यांनी ती रक्कम प्लॅन्ट मशिनरीमधून गायब करण्याचा कुठलाही विषय नव्हता. आणि ज्या त्या ऑडिटरनी ही रक्कम गायब केली का त्या ऑडिटरवर आमचा जाहीर आरोप आहे का हे संगमताने केलेलं आहे का काय केलेलं आहे त्यांनी. हा
तुम्ही जो आरोप केला की एकोणपन्नास लाख ऐंशी हजार रुपये दिलेत, परंतु ते आचारसंहितेच्या काळात दिलेत असं तुमचा आरोप आहे, या याबद्दलचा काही लेखी पुरावा आहे?
हो हो हे त्याचं ॲग्रीमेंट मॅडम आमच्याकडचं, हे त्याचं ॲग्रीमेंट, हे शिवचंद्रचं ॲग्रीमेंट मॅडम. ते सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे, हे जे ॲग्रीमेंट केले हे दोन हजार पंधरा वीस चार दोन हजार सोळाचं आहे, सोळाचं ॲग्रीमेंट आहे. हे जे ॲग्रीमेंट आहे मॅडम, आरोप मला कोणावरती करायचा नाही काय नाही, पण पारदर्शक कारभार कशाला म्हणतात काय म्हणतात हे काय तुम्हाला कोणाला सांगायची गरज नाही. हे इंग्लिशमधलं पूर्ण आहे. याच्यातले जे मुद्दे आहेत हे सर्व वाचा, मी तुम्हाला याची एक प्रत देतो आणि तुम्ही त्यावरती सांगा का कुठल्या प्रकारात झालं. याच्यावरती जे सही आणि शिक्के आहेत याची तुम्ही एक चौकशी करा, इथं सही कोणाची आहे, शिक्का कोणाचा आहे आणि मग परत सही कोणाची आहे, हा बी विचार करा तुम्ही. चेअरमनच्या जागेवरती सचिवाची सही आहे, सचिवाच्या जागेवरती चेअरमनची सही आहे. हा हुशार संचालक मंडळाचा पराक्रम. राहिला दुसरा विषय मॅडम, हे जे Asus finance Asus financial company जी आहे शिवचंद्रची, ह्या शिवचंद्रचं एकही डॉक्युमेंट ह्या ॲग्रीमेंटला जोडलेलं नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा. मग आता माझ्या मनात एक प्रश्न येतोय की हा नक्की शिवचंद्र आहे का हरिचंद्र आहे?
डेअरीने जे बाय प्रॉडक्ट काढले आहेत त्याच्या विक्रीसाठी खासगी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, परंतु त्या खासगी कंपनीकडून जो नफा होतो त्याची देखील वसुली झालेली नाही, याबद्दल काय सांगाल?
मॅडम त्याच्या संदर्भामध्ये सांगतो, ती जी खाजगी कंपनी नेमली आहे ती आहे विनयशील. ती जी विनयशील कंपनी नेमली आहे त्या विनयशील कंपनीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर त्यांनी त्यांच्याकडून पाच लाख रुपये डिपॉझिट घेतले. एक तीस अकरा दोन हजार बावीसला त्यांचं ॲग्रीमेंट झालेलं आहे. ही त्यांच्या ॲग्रीमेंटची कॉपी.
हे त्यांचे जे मुद्दे आहेत याची एक प्रत मी तुम्हाला देतो. हे त्यांची जे त्यांनी त्यांच्या ॲग्रीमेंटचे हे केलेले ते लिहून घेणार, लिहून देणार, याचं एक झूम करा तुम्ही, हे बी लोकांना कळालं पाहिजे. ही त्यांची डायरेक्टर बॉडी विनयशीलची, हे त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड हे ॲग्रीमेंटला ओकेमध्ये आहे. ते राहिला दुसरा विषय मॅडम असा की जे तुम्ही डायरेक्टर बॉडी दाखवले, हा महत्त्वाचा विषय त्याच्यात झाला, हा विनयशीलचा झाला. जर संचालक मंडळाकडं आता त्या मुद्द्याशी अनुसरून सांगतो, आपल्या संस्थेत पूर्ण क्षमतेचं, पूर्ण अनुभवाचे, पूर्ण कार्यक्षमतेचं असं कर्मचारी मंडळ आहे. त्या कर्मचाऱ्यांना फार म्हणजे चांगल्या पद्धतीत काम करून ते करतातही बी, त्यांचा काही दोष नाही याच्यामध्ये, त्यांची पूर्ण काम करण्याची तयारी आहे, सगळ्या गोष्टी ते फार अनुभव सगळ्या गोष्टीचा आहे. पण तरी या संचालक मंडळाने त्यांना प्रोत्साहन न देता ही खाजगी विनयशील कंपनी तिथं आणली आणि ती कंपनी आणून संस्थेत जो नफा होणार होता, आज निवडणुकीच्या कालखंडामध्ये मध्यंतरी जी घटना घडली त्या घटनेमध्ये त्या विनयशीलचा कारभारावरती बोलण्यास चर्चा झाली तर विनयशीलने सांगितलं की आम्ही एक आठ कोटीचा संस्थेमध्ये व्यवसाय केला आहे. जर संस्थेत त्या आठ कोटीचा जर व्यवसाय केला असेल तर सभासदांना मी विनंती करतो, फक्त दहा टक्क्यांनी जर त्याच्या मागचं प्रॉफिट धरलं तर ऐंशी लाख रुपये होते. ऐंशी लाख रुपये जर हेच प्रॉफिट फक्त संस्थेत जर झाला तर संस्थाही तेवढंच विकत होती आणि आज ते पण तेवढंच विकतात, ते तेवढाच फायदा संस्थेला झाला असता. म्हणून आमचे असं वाटतंय का त्या खाजगी कंपनी नेमावं लागली, हा संचालक मंडळाचा कारभार आहे, चुकीचा कारभार आहे. कारण दोन आणि तीन हजार लिटर आहे, पन्नास हजार लिटर क्षमतेचा प्लांट आहे. हा मग दुसरा विषय माझा त्याच्या संदर्भातला.
गवळी बांधवांना जो ॲडव्हान्स दिला जातो तो ॲडव्हान्स सावकार पद्धतीने व्याजदर लावून पुन्हा वसूल केला जातो किंवा जो दिवाळीला बोनस दिला जातो तो कर्ज काढून दिला जातो, हे तुम्ही ठोकपणे कसं काय सांगू शकता?
नाही मॅडम, आत्ताची एक वार्षिक मिटिंग मी नाही त्याच्यामध्ये, पण तरी मी सांगतो, आमचेच पाटील इथं बसलेले पाटलांच्याच विशाल पतसंस्थेतून पन्नास लाख रुपये आत्ता कर्ज काढूनच बोनस वाटायला दिले होते. हा महत्त्वाचा विषय त्याच्यात. दुसरा विषय असा आहे का प्रत्येक वार्षिक मिटिंगला मी आहे दरवर्षी असं ठरतंय का जी दुधाची थकबाकी आहे ती वसूल करून बोनस द्यायचा, पण ते आजपर्यंत झालं नाही. प्रत्येक वेळेस बोनस कर्ज काढून द्यावं लागतं, याला मी बी साक्षीदार आहे. दुसरा विषय तुम्ही आधीचा कोणता विचारला का सावकारी पद्धतीने सभासदांकडून व्याजदर आकारला का? सर्वात महत्त्वाचं मॅडम काय माहिती आहे का, ही जी संस्था आहे ना, ही दूध उत्पादकांवरती चालणारी संस्था आहे. ह्या संस्थेला व्याज आकारणं, कर्ज देणं हा काही त्यांचा व्यवसाय नाही. सर्वात महत्त्वाचं, दूध उत्पादकांना तुम्ही पैसे दिले, मी म्हणतो ज्या संस्थेत बाहेरच्या रेट चालले ते व्याजदरा त्या रेटने घ्या, पण ह्या संस्थेने पंधरा टक्के व्याजदराने सभासदांकडून पैसे वेचचे व्याज आकारणी केलेली. हा दुसरा मुद्दा. दुसरा मुद्दा याच्यामध्येच असा आहे, आता तुम्हाला अनुसरून सांगतो. दोन हजार आत्ताचा चालू अहवाल आहे चोवीस पंचवीसचा, हा झूम करा, एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर तपशील दिलेला आहे. थकबाकीदारांची संख्या, येणे बाकी रक्कम, संचालक कुटुंबीय, संचालकांकडे दोन लाख पस्तीस हजार चारशे नव्याण्णव रुपये आणि कुटुंबियांकडे एकवीस लाख एकतीस हजार एकशे चौतीस रुपये. मग सभासदांनी आणि गवळ्यांनी हाच विचार करा, ही संस्था कर्ज वाटपासाठी आहे, पैसे वाटपासाठी आहे का कशासाठी आहे?
सभासदांचे शेअर्स देखील गहाण ठेवलेत असं तुम्ही म्हणताय.
शंभर टक्के सभासदांचे शेअर्स गहाण आहे मॅडम. याचं कारण असं आहे, जी आपले शेअर्स भाग भांडवल तयार होतं हे जिल्हा बँकेत आपली त्याची नापरत ठेव तयार केली जाते. हे एअर ऑफिसचं पत्र आहे एकोणतीस तीन दोन हजार सतराचं. हे रीतसर पत्र संस्थेची नापरत ठेव जिल्हा बँकेतून कॅनरा बँकेमध्ये ट्रान्सफर केलेली आहे तारण म्हणून, हे मी जबाबदारीने पुराव्यानिशी दाखवतोय.
डेअरीने जी जागा घेतली घेतलेली आहे डेअरीच्या विकासासाठी, ती देखील जागा चालू जो बाजारभाव आहे त्यापेक्षा वाढीव दराने घेतली असं तुम्ही म्हणता.
ह्या संदर्भामध्ये इथून मागचे चार अहवाल बघा, हा अहवाल बघा आत्ताचा बी बांधकाम देणं मध्ये बघा, एक मिनिट, भाग भांडवलामध्ये घेतलेलं आहे मॅडम हे. हे बघा तुम्ही झूम करा, ही बी बारा लाख सदोतीस हजार रुपये जी रक्कम आहे ही आजही चार वर्ष झाले ती तशीच रक्कम आहे. मग तुम्ही आम्हाला सांगा याच्यामध्ये काय आहे म्हणून. चार वर्ष झाले ही रक्कम तशीच आहे.
या सर्व गोष्टींमुळे खाजगी संस्थेकडं डेअरीचं खाजगीकरण चालू आहे आणि या सर्व गोष्टींमुळे जे गवळी आहेत ते बाहेर दूध घालतात असं तुमचा आरोप आहे, याबद्दल काय सांगाल?
खाजगी जर मॅडम जर संचालक मंडळ जर कार्यक्षम असतं तर खाजगी एखादी दूध उत्पादक म्हणजे दूध खरेदी जर संस्थेला जर खाजगी एखादी संस्था दूध बाय प्रॉडक्ट विकण्यासाठी जर नियमावी लागत असेल तर समजून जायचं का ही खाजगीकरणाकडे चाललेली आहे. ती वार्षिक ए जी एमला तिची परमिशन घ्यायला पाहिजे होती का आपल्याला संस्थेत एखादी खाजगी संस्था नेमायची आहे, तिचं तुम्ही टेंडर काढायला पाहिजे होतं, जाहिराती द्यायला पाहिजे होती. तुमची एवढी नावाजलेली संस्था होती, तिचं बाय प्रॉडक्ट एवढं नावाजलेलं करायचं होतं तुम्हाला, तर तुम्ही तिचं टेंडरिंग पद्धत का नाही केली? अजून काही चार प्रकारचे तिथे दूध जे एजन्सी त्या आल्या असत्या त्यांनी त्यांचा थोडासा अजून संस्थेला नफा कसा होईल ह्या प्रकारच्या गोष्टी झालेल्या असत्या ना.
मग ॲडव्हान्स आज यांनी पाच लाख रुपये दिलाय, पुढच्यांनी पन्नास लाख दिला, आता तेवढंच आपल्या कर्जातून व्याजदर कमी झाला असता ना, एक कोटी दिला असता अजून व्याजदर कमी झाला असता, अशा भरपूर आल्या असत्या ना. मग ती वेळेसला यांनी फक्त का दिली नाही याच्यात आम्हाला थोडी शंकेची गोष्ट मनात यायला लागली.
गवळ्यांचा नफा व्हावा तसेच अ, डेअरीसोबत गावचं नाव मोठं व्हावं यासाठी डेअरीने प्रोसेसिंग प्लांट उभा केलाय, पशु मेडिकल असेल किंवा किराणा मालाचं दुकान असेल, या सर्व गोष्टी उभ्या केल्यात. परंतु याच्यातून जो नफा मिळतो तो नफा डेअरीच्या कामासाठी न वापरता संचालक बॉडी ही त्या पैशातून बाहेर फिरायला गेली. प- तुमचं म्हणणं असं आहे की मसाल्यातले पण पैसे खाल्ले, मिठाचे पण पैसे खाल्ले, याबद्दल काय सांगाल?
मिठाचे नाही पैसे खाल्ले मॅडम. मसाल्याचा जो विषय झाला होता इथून पाठच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला सांगतो, गणेश दूध संस्थेने किराण्याचं दुकान ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेसला फार मोठ्या प्रमाणावरती किराण्याचं दुकानाचं सेल होत होता, फार मोठ्या प्रमाणावरती नाव होतं. गावच्या दुकानांपेक्षा किंवा बाहेरच्या दुकानांपेक्षा होलसेलमध्ये किराणा तिथं भेटायचा. त्यावेळेसला बाहेरील दूध उत्पादक, गावचे दूध उत्पादक, पस्तीस छत्तीस हजार संकलन असणारे दूध सगळे संकलनाचं किराणा तिथून न्यायचे. त्यावेळेसला मेडिकलचा सेल पंधरा सोळा वीस लाख रुपये दे व्हायचा. त्यावेळेसला मसाल्याच्या ज्या स्कीम यायच्या त्यात संस्थेला एक लॅपटॉप भेटला गेला, त्यावेळेसला दोन सो सोन्याची कॉईन भेटले गेले, एक गाडी भेटली गेली, फ्रीज भेटलं गेलं. कालांतराने त्याच्यानंतरला जे पैसे आले होते त्यात संचालक मंडळ नेपाळ ट्रिप करायला गेलं, तेच सभासदांचे पैसे घेऊन नेपाळ ट्रिप करायला गेलं, असे त्यात फायदा झालेला होता, म्हणून ते मी त्यात उल्लेख केलेला आहे आणि ही सत्यता आहे त्यात.
येणाऱ्या निवडणुकीसाठी मतदारांना काय आव्हान कराल?
नाही, मी काय त्यातमध्ये मॅडम, मी एक सर्वसामान्य आहे, माझ्या घरी तीस चाळीस गायांचा गोठा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे जे अहवाल आहेत याच्यामध्ये सर्वात पोटतिडकीचा विषय असा आहे की ह्या अहवालामध्ये चार ते पाच किंवा सहा अहवालामध्ये सर्वात जास्त दूध उत्पादक म्हणून माझं नाव बी आहे त्या अहवालामध्ये. आणि आव्हान करण्यापेक्षा मी तुम्हाला एकच सांगतो मॅडम, सर्व गावच्या पुढाऱ्यांना, गावकीला, भावकीला सगळ्यांना आज विनंती करतोय, जर हा राजुरीचा कणा म्हणून जर तुम्ही ओळख देत असाल तर हा तुम्ही योग्य माणसांच्या, योग्य व्यक्तींच्या पारदर्शकतेखाली आणा, तो जपा. जर तुम्ही हे जर असा भोंगळ कारभार असेल आणि त्यांच्या हातात जर परत ही सत्ता गेली, मॅडम आज सतरा सोळा हजार काही संकलन आहे, हे जर ह्या इलेक्शनमध्ये बदल नाही झाला, परिवर्तन नाही झालं तर हे बी संकलन कमी होईल. भविष्यकाळ हा राजुरीच्या ह्या जडणघटनेपायी राजुरीतील बाकीचे जे व्यावसायिक बाकीच्या पतसंस्था आहे त्यामध्ये दूध उत्पादकांचीच कर्ज आहेत मॅडम. शेतकरी हा कर्ज बाजारीच आहे आणि कर्ज बाजारीच राहील, पण तो जर ह्या गोष्टींनी जर मोडला गेला तर पूर्ण संस्था, गाव हे सगळं लयाला जायला काही वेळ लागणार नाही. म्हणून माझी सर्व सभासदांना, गवळ्यांना विनंती आहे का मतदान करताना तुम्ही तुमचा विचार करून प्रामाणिक सद्बुद्धीला विचारणा ठेवून आजपर्यंतच्या ज्या आपल्या दूध उत्पादकांच्या घरच्यांच्या आज आपण एक एक धार गाईच्या दुधाची काढतोय, गायीने जर दूध सांडवलं तर त्या गायीची काय अवस्था करतोय हा विचार डोळ्यापुढे ठेवा आणि सविवेक सद्बुद्धीला पटेल असं मतदान करा ही तुम्हा सर्वांना विनंती माझी. समोर श्री गणेश पॅनलचा एक जाहीरनामा काल वाचताना आमच्या घरी आला होता.
त्यात मला एक दोन गोष्टी खटकल्या म्हणून तुमच्यासमोर मांडायच्या ते. पशुवैद्यकीय द श्रेणी दोन मध्ये एल एस एस पदावरून बढती घेऊन एल डी ओ डॉक्टर या पदावर पाठपुरावा करून पदोन्नती करण्या मिळवण्यात यश, हा त्यांनी त्यांच्या होय हे आम्ही केले त्याच्यात मुद्दा घेतलाय. सभासदांची दिशाभूल ध्यानात ठेवा, सभासदांनी विचार करा, यांच्याकडं गाजर सोडून काहीच नाही. हा पशुसंवर्धनचा जी आर आहे दहा दहा दोन हजार चोवीसचा हा जी आर. ह्या जी आरमध्ये पान नंबर तीन वरती आठ नंबरचा मुद्दा आहे. हा आठ नंबरचा मी त्याला बॉन्डिंग केलेलं आहे बघा, हायलाईट केलेलं आहे. आता तो मी वाचून दाखवतो. तो असा आहे, सदर स्थिती बदलण्यासाठी व भारतीय वैद्यक परिषद अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधील तरतुदीचे पालन करण्यासाठी अपरिहार्यता विचारात घेऊन राज्यातील अठ्ठावीसशे एक्केचाळीस श्रेणी दोनच्या वैद्यकीय संस्थांचे श्रेणी एक मध्ये श्रेणीवाढ करणे आवश्यक झाले आहे. म्हणजेच यापुढे राज्यात पशुवैद्यकीय श्रेणी एक दोन असे वर्गीकरण न राहता सर्व संस्था या भारतीय पशुवैद्यकीय परिषद अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधील मानकानुसार कार्यरत होतील. म्हणजे याचा अर्थ याच्याशी यांचा काहीही संबंध नाही, फक्त श्रेय लाटायचं, जाहिराती करायचा, मोठ्यापणा करायचा, यातच यांचा विषय. दुसरा तोच विषय त्यांनी पाठच्या बाजूने घेतलेला आहे. होय, हे आम्ही करणारच. पशुवैद्यकीय सेवेत तत्परता आणण्यासाठी आणून चोवीस तास घरपोच सेवा देण्यासाठी पशुसंवर्धन विभागामार्फत मोबाईल पशु ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून देणार. आता ह्याच विषयास अनुसरून आहे तेरा दोन दोन हजार पंचवीसचा जी आर आहे हा. ह्या जी आरमध्ये हा झेडपी अंतर्गत येतो. ह्या झेडपी अंतर्गतसाठी काय झालं आहे, एक हजार पशुधनापाठी बचत गटाच्या गट सहभागी जे असतात त्यांना एक सहा हजार रुपये मानधन देऊन झेडपी प्रायोगिक तत्वावरती ती योजना राबवली गेलेली आहे. आणि त्यामध्ये दोन गाड्या ह्या आपल्या जुन्नर तालुक्यासाठी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक डिंगोर गटासाठी दिलेली आहे आणि एक नारंगाव गटासाठी दिली, पण त्या ड्रायव्हर अभावी दोन्ही बी उभे आहेत आता. आणि त्याच्यासाठी काढलेली ही जी निविदा आहे ही त्या गाड्यांची आणि ही त्याची निविदा आहे. म्हणजे यांनी त्याचं कुठेही श्रेय घ्यायची आणि काही बोल सभासदांना दिशाभूल करायची गरज नाही किंवा आम्ही केलं आणि काय केलं. इथून मागे त्यांनी पेपरला फक्त जाहिरातींसाठी पैसे खर्च करून केलेला कारभार आहे, त्याच्यामध्ये तसं दुसरं काही नाही. आणि बारीक जर जाहीरनामा तुम्ही जर वाचला तर बऱ्यापैकी कळतंय. आजपर्यंत सभासदांचा मेडिक्लेम, गवळी बोनस, गवळ्यांच्या गाया मेल्या. आज एक काल दोन दिवसापूर्वी आमच्या गावच्या एक ग्रुपवरती चाललं होतं, माझ्या गायी मेल्या त्यावेळेसला सर्वसामान्य म्हणून किती जणांका हात पसरले, एक बी उभा राहिला नाही. त्यावेळेच्या अशा लोकांच्या व्यथा आहे. आणि हे आज म्हणजे सभासदांची दिशाभूल करण्यासाठी आम्ही हे देऊ आणि आम्ही ते देऊ असं सांगितलं जातंय, पण तसं काय नाही. हे मला असं योग्य वाटतंय. मी काय बाकी कोणावरती काय आरोप करतोय किंवा काय नाही, पण हे जे दोन मुद्दे मला पशुसंवर्धनच्या बाबतीत वाटले व दवाखान्याच्या संदर्भामध्ये, याच्यावरती हे जे मुद्दे आहेत हे महाराष्ट्र शासनाने त्याचे जे जी आर काढलेत, हे जी आरनुसार मी तुम्हाला दाखवलेत, हे सरळ समोर सगळं पुराव्यानिशी दाखवलेलं आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.